आवर्जून आपल्या कंधार नगरीमध्ये उपस्थित असलेले माजी मुख्यमंत्री आदरणीय कैलासवासी विलासराव देशमुख यांचे चिरंजीव, युवा नेतृत्व आणि भावी मुख्यमंत्री माननीय अमित भैया देशमुख, व्यासपीठावर उपस्थित आपल्या लातूर मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार डॉक्टर शिवाजीराव काळगे साहेब, ज्यांचा आत्ताच नांदेडचे खासदार म्हणून उल्लेख झाला, ते आपले महाविकास आघाडीचे उद्याच्या 4 जूनला खासदार म्हणून विजयी होणारे सन्माननीय वसंतरावजी चव्हाण साहेब, व्यासपीठावर उपस्थित माझे मित्र सन्माननीय भूषण सिंगजी होळकर, महाविकास आघाडीचे व्यासपीठावरील सर्व नेतेगण, पदाधिकारी, पत्रकार बांधव, मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित असलेल्या माता भगिनी, मतदार बंधू आणि भगिनीनो, वेळ भरपूर झालेला आहे. या ठिकाणी कंधार नगरीमध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या प्रचाराच्या निमित्तानं अमित भैया देशमुख यांच्या सभेच्या निमित्तानं आपण उपस्थित आहोत. लोकशाही जगवण्यासाठी, लोकशाही वाचवण्यासाठी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली राज्यघटना वाचवण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी एकत्र आलो. आणि हाच विचार करून मी महाराष्ट्र राज्यामध्ये संपूर्ण राज्यातल्या 48 लोकसभेच्या उमेदवारांना राज्य पातळीवर शिवा संघटना आणि सेवा जनशक्ती पार्टीचा बिनशर्त आणि जाहीर पाठिंबा दिलेला आहे. आपल्या सगळ्यांचं उद्दिष्ट एक असलं पाहिजे. उल्लेख झाला या ठिकाणी, अब की बार 400 पार. 400 पारचा नारा कशासाठी दिला जातो आहे? तर बांधवांनो, 400 पारचा नारा घटना बदलण्यासाठी दिला जातोय. मी आपल्याला विचारतो, मागच्या 2 वर्षापासून महाराष्ट्रामध्ये कुठल्याही स्थानीय स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत नाहीत. सरकार कोणाचं आहे? देशामध्ये सरकार भाजपचं आहे, महाराष्ट्रामध्ये सरकार भाजपचं आहे. आणि यांची मात्र संस्था RSS नावाची जी संस्था आहे, त्यांचं जे उद्दिष्ट आहे येणाऱ्या काळामध्ये निवडणुकाच होऊ नये, बाबासाहेबांनी दिलेला सामान्यांचा बहुजनांचा मताचा अधिकार हा काढून घेण्याचं षडयंत्र जर चुकून उद्या मोदी पंतप्रधान झाले तर नक्की झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपल्याला जागे राहायचंय. मी आपल्याला विचारणार आहे, भाजपचे उमेदवार किंवा त्यांची नेते मंडळी प्रचारात आल्याच्या नंतर प्रचार करताना म्हणतात की उमेदवाराला बघू नका, आपलं मत मोदीला, नरेंद्र मोदीला बघून मतदान करा, अशा प्रकारची भूमिका मांडली जाते. तुम्हाला हिप्नॉटिझम सारखं वापरलं जातंय, तुमच्या डोक्यातले बाकी विषय बाजूला सारण्याचं काम चालू आहे. मित्र हो, मोदीला बघून मतदान द्या म्हणणाऱ्याला आपण प्रश्न विचारला पाहिजे. आपण जेव्हा आपल्या मुलीचं लग्न करतो मित्र हो, लग्न करताना सासऱ्याला बघून मुलगी देतो का हो आपण? मुलगी द्यायची असेल तर मुलगा कसा आहे, कर्तृत्ववान आहे की नाही, निर्व्यसनी आहे की नाही, भविष्यामध्ये आपल्या मुलीला सांभाळणार आहे की नाही, हे बघून मुलगी देतो. आणि या ठिकाणचा उमेदवार जो आहे तो नवरदेव आहे. त्याचा सासरा, त्या मुलीचा म्हणणारा सासरा मोदी जरी असला तर सासऱ्याला बघून मतदान करू नका, तर या ठिकाणच्या उमेदवाराला बघून मतदान करा, एवढं मला तुम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे. मित्रो, महत्वाचा मुद्दा मी सांगून माझं भाषण संपवणार आहे. अनेक मुद्दे मांडण्यासारखे आहेत. त्या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला भारतीय राज्यघटनेतून मताचा अधिकार दिला, सगळ्यांना समान अधिकार दिला, मतदान दिलं, मतदान करण्याचा अधिकार दिला आणि लोकांना लोकांची सरकार निवडण्याचा अधिकार दिला. अशा परिस्थितीमध्ये जो उपेक्षित वर्ग आहे, जो वंचित वर्ग आहे, त्यांना न्याय मिळाला पाहिजे, समानतेची भूमिका निर्माण झाली पाहिजे. यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय राज्यघटनेच्या कलम 40 आणि 41 मध्ये तरतूद केली आणि उपेक्षित वर्गाला आरक्षण दिलं. मग शेड्यूल 1 शेड्यूल कास्ट असेल, शेड्यूल ट्राईब असेल का थर्ड शेड्यूल OBC असेल, ही आरक्षण दिली. परंतु मी आपल्याला आठवण देणार आहे, भारतीय जनता पार्टीची मातृ संस्था असलेल्या RSS ची घोषणा आहे, आरक्षण मुक्त भारत यांना करायचं आहे. हे लपून छपून यांचे एजेंडे तयार आहेत. आणि म्हणून मित्र, मी आताच अमित भैयांना सांगत होतो की आरक्षण मुक्त भारत बघण्याचं स्वप्न जे RSS आहे, त्या RSSच्या कळपुत्री भावलीप्रमाणे काम करणारे हे भाजपचे नेते केंद्रामध्ये जर सत्तेवर बसले तर येणाऱ्या काळामध्ये SC, ST आणि OBC यांचं आरक्षण शिल्लक राहू शकत नाही. हे मनोहर धोंडे सांगत नाही, तर मित्र हे अमित शहा सांगतायत जाहीर भाषणामध्ये. क्लिप फिरते सगळीकडे, जरा बघा. अमित शहानी भाषणामध्ये सांगितलं की आता जर पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी झाले तर आम्ही असंविधानिक असलेलं SC, ST आणि OBCचं आरक्षण कायमचं बंद करू.
मला आवर्जून सांगायचं, SC, ST आणि ओबीसीच्या मतदार बांधवांना हा धोका लक्षात घ्या. उद्याच्या 7 तारखेला तुम्ही जर पंजाला मतदान केलं नाही, चुकून जर तुम्ही कमळाला मतदान केलं तर बाबासाहेबांनी दिलेलं तुमचं आरक्षण हे कायमचं रद्द करण्याची यांची योजना आहे. आणि म्हणून तुम्हाला आणि मला जाणीवपूर्वक उद्याच्या 7 तारखेला पंजावर मतदान करावं लागेल. मित्र, आरक्षणाचे अनेक आंदोलन आपण बघितले, कोणी फसवलं या समाजांना? मराठा समाजाच्या आरक्षणाचा विषय आहे, धनगर समाजाच्या आरक्षणाचा विषय आहे, लिंगायत समाजाला मी 21 जातीला शिवा संघटनेकडून ओबीसी आरक्षण मिळवून दिलं, पण मुस्लिम समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा आहे. त्या आरक्षणाच्या चळवळी चालताना मराठ्यांच्या विरुद्ध ओबीसीला घालायचं, ओबीसीच्या विरुद्ध दलिताला उभा करायचं, दलिताच्या विरुद्ध मुस्लिमांना आणायचं, ही जी षडयंत्र भाजपची चालू आहे ती आपण ओळखली पाहिजे. जातीपातीच्या पक्षाच्या पलीकडे जाऊन जसं महाविकास आघाडीच्या व्यासपीठावर ही सगळी नेते मंडळी आपण एकत्र आलो, तसं मतदार म्हणून कुठल्याही भूलथापाला बळी न पडता आपल्याला एकजुटीनं उद्याच्या 7 तारखेला पंजा निशाणीवर मतदान करावं लागणार आहे. मित्र, उल्लेख झाला, 5 वर्षामध्ये आमचा लातूरचा खासदार लोहा कंधारला किती वेळा आला, येण्याचं काही कारण नाही, कारण त्याचा मालक नांदेडचा खासदार होता. प्रताप चिखलीकर हा शृंगारेचा मालक आहे. मी आपल्याला विचारणार आहे, ज्यांनी ज्यांनी मतदान केलं, जे भाजपाचे कार्यकर्ते पदाधिकारी होते त्यांनाही माहिती आहे बांधवांनो, खासदार निधीचे कोरे पत्र सुद्धा प्रताप चिखलीकरांच्या घरी आहेत. खासदार म्हणून यांना अधिकार नाही. जसा या ठिकाणी गुत्तेदार उल्लेख केला, गुत्तेदार असू शकतो, परंतु हा शेतावरचा सालगडी आहे की काय अशी अवस्था. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये 7 तारखेला डॉक्टर शिवाजीराव काळगे सारखा अत्यंत सुज्ञ, उच्च विद्याविभूषित डॉक्टर असलेले सर्व समावेशक लोकांना घेऊन चालणार महाविकास आघाडीचं नेतृत्व म्हणून या ठिकाणी उभा आहे. आपण कुठल्याही प्रकारचा भेदभाव न करता, कुठल्याही प्रकारचं आपण या ठिकाणी किंतु परंतु न आणता सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी उद्याच्या 7 तारखेला पंजा निशाणीवर मतदान करावं असं मी या ठिकाणी नम्र आवाहन करणार आहे. मित्र हो, गावागावामध्ये मतदारांनी ही निवडणूक आता हातात घेतली. आम्ही नांदेड लोकसभेला वसंतरावचा प्रचार करू लागलो तेव्हा आम्ही बघितलं, सामान्य मतदार, सामान्य लोक, गोरगरीब, बहुजन, दलित, आदिवासी या सगळ्यांनी निवडणूक हातात घेतली आहे. आता कुठला नेता किंवा काही बघण्याची आवश्यकता नाही. लोकांना कळलंय की भारताची लोकशाही आणि घटना वाचवायची असेल तर आम्हाला आता महाविकास आघाडीलाच मतदान करावं लागेल. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, मी जास्त वेळ घेणार नाही. शेतकऱ्याचे प्रश्न आहेत किंवा पक्षीय प्रश्न आहेत, हे अमित भैया या ठिकाणी मांडतील. मी तुमच्यातला नेहमी गावागावात आम्ही आता 7 तारखेपर्यंत प्रचाराला येणार आहोत, परंतु आपण भूमिका घेऊन जा, विचाराला मतदान करा, विश्वासाला मतदान करा, फसव्या लोकांना मतदान करू नका. त्या महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस नावाचं एक टरबूज आहे, ज्याचं नाव आता फक्त फसनवीस नाव ठेवण्याशिवाय आमच्या पुढे पर्याय नाही. अत्यंत फसवा माणूस आहे. किती लोकांना फसवलं, सगळ्या कळपुत्री भावल्या नाचवण्याचं काम एकच गारुडी करतो देवेंद्र फडणवीस. कोणीही पक्षातला असेल, अमित भैया यांनी घोषणा केली होती, काँग्रेस मुक्त भारत करणार. झालं का? अरे बाबा, काँग्रेस मुक्त भारत करायला निघालेली भाजपा काँग्रेस युक्त भाजपा झाली. सगळे भ्रष्ट लोक तुमच्याकडे आले आणि जसा निरमा सोडा आहे तसा गुजरातचा सोडा, गुजरातची हा जोडगोळीची साबण वापरून यांना सगळ्यांना शुद्धीकरण केलं असं सांगतायत. आणि भ्रष्ट झालेली भारतीय जनता पार्टी, अटल बिहारी वाजपेयी आणि लालकृष्ण अडवाणीची भाजप शिल्लक नाही, तत्वाची भाजप शिल्लक नाही. जिथे एका मताने अटलजीचं सरकार पडलं होतं, इथं तर 40-40 आमदार, 40-40 खोके, 50-50 खोके दोन फोडले जात आहेत. आणि सामान्य लोकांची लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर मित्र हो, श्रंगारेला बघू नका, मोदीला बघू नका, सासऱ्याला बघू नका, ना मुलाला बघू नका, तुम्हाला बघावं लागेल महाविकास आघाडीचा पंजा. 7 तारखेला आपण सगळ्यांनी एकजुटीनं पंजावर मतदान करून प्रचंड बहुमताने डॉक्टर शिवाजीराव काळगे यांना विजयी करावं असं नम्र आवाहन करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवा.